नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. एखादा विषय डोक्यात भरला की त्याचा पाठपुरावा करून ठराविक वेळेत तो प्रकल्प पूर्ण होईल अशी आपली परंपरा नाही. दोन वर्षांच्या कामाला दहा वर्षे लागूनही काम पूर्ण झाले नाही असे अनेक अनुभव आपल्याला ठाऊक आहेत. हे सर्व प्रकार गृहीत धरूनही काही बाबींकडे जर नीट लक्ष दिले तर अनेक कामे नियोजित वेळेवर पूर्ण होण्याचाही आपला अनुभव आहे. आपण नकारात्मक विचार करण्याऐवजी सकारात्मक विचार करूया. या सर्व बाबींची पडताळणी केली तर असे आढळून येते की अनेक सरकारी कामांचेही नियोजन केल्यावर ती कामे वेळेत पूर्ण होतात. अगदी पुणे मुंबई वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी जो मुंबई पुणे एक्सप्रेस वे तयार झाला त्याचे काम नियोजित वेळेपेक्षा कमी वेळात, नियोजित खर्चापेक्षा कमी खर्चात आणि नियोजित दर्जापेक्षा चांगल्या दर्जाचे काम झाल्याचा तो जिता जागता पुरावा आहे. त्यावेळी या मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गाची निविदा काढण्याची जाहिरात निघाली होती, तेव्हा त्या कामाची निविदा अंबानी यांच्या कंपनीकडून भरण्यात आली होती. त्या निविदेचे अंदाजे मूल्य तेहतीसशे कोटी रुपये होते. हे काम अंबानी यांना द्यावे असा खुद्द बाळासाहेब ठाकरे यांचा आग्रह होता. पण त्यावेळचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री नितीनजी गडकरी यांनी बाळासाहेबांची भेट घेतली आणि हा मार्ग आपण दोनशे कोटीपेक्षा कमी किमतीत बनवू असा दावा केला. विशेष म्हणजे काम पूर्ण होण्याची जी नियोजित वेळ आहे त्यापेक्षा कमी कालावधीत आपल्याच विभागाच्या अभियंत्यांच्या द्वारे हा महामार्ग आम्ही तयार करू असा आग्रह गडकरी यांनी धरल्याने बाळासाहेबांनी त्यांना संमती दिली. त्यानंतर नितीन गडकरी यांच्या झपाट्याने काम करणाऱ्या नीतीचा पहिला टप्पा पार पडला. त्यानंतर काम सुरू झाले. कामाचे दाम कमी झाले आणि हा हा म्हणता ठरलेल्या वेळेपेक्षा कमी वेळात झाले. विशेष म्हणजे ठरलेल्या किमतीपेक्षा आणखीन दोनशे कोटी रुपये कमी किमतीत म्हणजे केवळ अठराशे कोटी रुपयांमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस वे तयार झाला. या मार्गामुळे जुन्या मार्गावर तासन तास कूर्मगतीने चालणारी वाहतूक आणि रखडपट्टी थांबली. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो प्रकल्प जनतेसाठी अत्यंत लाभदायी ठरला. आता आपण ताजे प्रकरण पाहूया. पुणे येथील पोलीस आयुक्तालयाची इमारत नियोजित वेळेचे सोपस्कार पार पाडून अगदी ठरल्याप्रमाणे एकशे एक्कावन्न दिवसात पूर्ण झाली. अशी अनेक उदाहरणे नियोजनबद्ध पद्धतीने काम केले तर परिपूर्ण झालेले दिसतील. सध्या आपले मंत्रालय इतके गजबजलेले असते की विचारायची सोय नाही. वर्दळही इतकी असते की तिथे पाय ठेवायला जागा मिळत नाही. पूर्वी पंधरा ते वीस मंत्र्यांमध्ये राज्याचा राज्यकारभार चालत होता. आता तीच संख्या चाळीसच्या वर गेलेली आहे. या सर्वांसाठी दालने, त्यांच्या बैठकांसाठी सभागृह आणि त्या सर्व मंत्र्यांची कार्यालय, अँटी चेंबर्स वगैरेसाठी जुन्या मंत्रालयात जागाच उरलेली नाही. यासाठी सरकारने मंत्रालयाच्या इमारतीची सहभगिनी म्हणून मंत्रालयाला लागूनच दुसरी इमारत बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही इमारत पाच मजली असणार आहे. या इमारतीचे बांधकाम सुरू झाल्यापासून ते शंभर दिवसांच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचे नियोजन आहे. आपल्या सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. ही इमारत वेळेवर पूर्ण करण्यासाठी कार्यतत्पर मुख्यमंत्री आपल्या कार्य करण्याच्या झपाट्याबद्दल आणि घोडदौडीबद्दल प्रसिद्ध आहेतच. त्यामुळेच आपल्या मुख्यमंत्र्यांनी या शंभरीच्या नोटेला मान्यता दिलेली आहे. ही शंभरीची नोट निश्चितपणे अब्ज मोलाची ठरेल यात शंका नाही. सार्वजनिक बांधकाम खातेही तेच आहे, यातील अधिकारी तेच आहेत. वयोमानानुसार काही चेहरे बदलले असले तरी या विभागातील अधिकारी दुर्दम्य इच्छाशक्तीने प्रेरित आहेत. त्यामुळे हा शंभर दिवसांचा प्रकल्प कोणताही विकल्प मध्ये न येता कल्पतरू वृक्षाच्या छायेखाली निश्चिंतपणे पूर्ण होईल याबद्दल आम्हाला खात्री आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. तेव्हा गर्जा महाराष्ट्र माझा आणि शंभर दिवसात पाचव्या माळ्यावर जा या निर्धाराला परिपूर्ण करा. तुमचे हे स्वप्न गडकिल्ल्यांचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण हो, ही आमची मनीषा आहे. पुनश्च आमच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.